नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना एक खूप मोठा एक धक्का बसणार आहे, कारण की धक्कादायक बातमी त्यांच्यासाठी आलेली आहे. तर युवकांची निराशा होणार आहे. जे युवा प्र प्रशिक प्रशिक्षणार्थी आहेत, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आहेत जे, त्यांना आज निराशा होणार आहे त्यांची. तर नवीन आदेशानुसार तुम्हाला काय करावं लागणार आहे याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसंच जो आदेश आलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की काय आहे त्या आदेशमध्ये लिहिलेलं, की जेणेकरून जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची नाराजगी त्यांना होणार आहे असं काय लिहिलेलं आहे त्यामध्ये, याबद्दलची सर्व माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद पालघर. तर जिल्हा परिषद पालघर येथून हा जो आदेश आहे तो आलेला आहे. तुम्ही दिनांक बघू शकता इथं बावीस एक दोन हजार पंचवीस. तर कालचंच हे लेटर आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं खाते प्रमुख जे प्रती आहेत ते खाते प्रमुख सर्व जिल्हा परिषद पालघर, तसेच दुसरे आहेत गट विकास अधिकारी पंचायत समिती सर्व, या दोघांनाही याच्या प्रती देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की इथं तारीखसुद्धा टाकलेली आहे आणि त्याचबरोबर कुणा कुणाला याच्या प्रती वाटण्यात आल्या आहेत या सुद्धा याचीसुद्धा माहिती देण्यात आली आहे. चला तर आपण पुढे बघून या बघून घेऊया की काय लिहिलेलं आहे त्यामध्ये. तर इथं बघा की विषय काय आहे या आदेशाचा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत उमेदवार सहा महिने व कार्यरत सहा महिनेच कार्यरत राहतील याची दक्षता घ्यावी. तर तुम्ही बघू शकता खूप मोठी धक्कादायक बातमी आहे. तुम्हाला फक्त आता सहा महिनेच काम करावं लागणार आहे, तिथं प्रशिक्षण घेता येणार आहे, त्याच्यानंतर प्रशिक्षण तुम्हाला घेता येणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की प्रधानमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत उमेदवार सहा महिनेच कार्यरत राहील याची दक्षता घ्यावी अशी त्यांनी आदेश दिलेला आहे की तुम्ही फक्त आता सहा महिन्यापर्यंतच प्रशिक्षण घेऊ शकता, त्यानंतर तुम्हाला इथे ठेवण्यात येणार नाही आहे. तर त्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहे इथं. तर तुम्ही बघू शकता इथं संदर्भसुद्धा दिलेले आहेत. एक संदर्भ शासन निर्णय क्रमांक संकीर्ण असं दिलेले आहेत. तर पहा काय लिहिलं आहे खाली, महोदय, शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संदर्भित शासन निर्णयान्वये सुरू केलेली आहे. जिल्हा परिषद पालघर तसेच अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे प्रशिक्षणार्थी सहा महिनेकरिता नियुक्त करण्यात आलेले आहेत.
या पत्राद्वारे आपणास कळविण्यात येते की आपले कार्यक्रम आपल्या कार्यालयात कार्यरत प्रशिक्षणार्थी हे नियुक्त केलेल्या दिनांकापासून सहा महिन्यापर्यंत कार्यरत राहतील याची दक्षता घेण्यात यावी व याची आपण स्वतः पडताळणी करून सर्व उमेदवारांची हजेरी सहा महिने झाल्यानंतर जेवढे दिवस उमेदवाराचा कार्यकाळ आहे त्या तारखेपर्यंतचे हजेरी ऑनलाईन करण्यात येणार आहे.
तरी आपल्या विभागात कार्यरत प्रशिक्षणार्थी यांचे सहा महिन्याचे कार्यकाळ बरोबर आहे किंवा नाही त्याची खात्री करून घेण्याची सर्वस्व जबाबदारी आपली राहील. तर इथं त्यांचं सही आहे, अधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांची सही तुम्हाला इथं खाली दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फक्त आता सहा महिनेच हे जे प्रशिक्षण आहे राहणार आहे, यानंतर तुम्हाला तिथं ठेवण्यात येणार नाही आहे. तर ही मोठी खूपच एक नाराजीची गोष्ट आहे की फक्त सहा महिने तुमचं जे ट्रेनिंग आहे आणि त्यामध्ये ट्रेनिंग दिल्यानंतर तुम्हाला सहा महिन्यानंतर तो तिथून ते काढून टाकणार आहे. तर हे आता नवीन बावीस तारखेचं म्हणजे दोन तीन दिवसच झाले आले ते या आदेशाला आणि त्याच्यानंतर जे प्रशिक्षणार्थी आहेत यांनी कार्यकाळ वाढवून द्यावा याबद्दलची निवेदने करणं चालू केलेली आहेत. विविध प्रकारचे जे निवेदन आहेत ते यांना येत आहेत, जे विभाग आहेत त्यांच्याकडे जात आहेत विद्यार्थ्यांकडून, परंतु आता त्यावर नेमकं काय ॲक्शन घेणार आहेत याबद्दल अजूनही काही माहिती नाही आहे. लवकर जर त्यावर ॲक्शन घेतलं त्यांनी किंवा मग कार्यकाळ जर वाढवला तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि अशी जर माहिती समोर आली तर लवकरात लवकर आपण व्हिडिओ या चॅनलवर आणणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.